नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील छत्रपती संभाजीराजे Global School and Junior College या शाळेत स्पोर्ट मीट कार्यक्रमाचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा अत्यंत शानदार व जल्लोषात संपन्न झाला आहे. यावेळी उद्घाटक म्हणून दैनिक सकाळचे पत्रकार तथा क्रीडा शिक्षक शिवकुमार निर्मळे यांच्या हस्ते करण्यात आले, तर प्रमुख अतिथी म्हणून वसंतराव नाईक आश्रमशाळेचे तथा क्रीडा शिक्षक प्रवीण ठोंबरे, क्रीडा शिक्षक गणेश राठोड, प्राचार्य अरुण पवार, उपप्राचार्य हेमंत कुलकर्णी, शाळेचे प्रतिनिधी, विद्यार्थी यांच्यासह क्रीडा शिक्षक आदींची उपस्थिती होती. यावेळी क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन केल्यानंतर उद्घाटक शिवकुमार निर्मळ यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
महिला विश्वकप भारताने पहिल्यांदाच जिंकलेला आहे, म्हणून या सर्व टीमचं जगभरात कौतुक होत आहे. मित्रांनो, आज आपला स्पोर्ट डे आहे. प्रत्येक जण खेळाडू असतो, प्रत्येक विद्यार्थी खेळाडू असतो, फक्त कौशल्य कमी जास्त असतात प्रत्येकामध्ये. आता रनिंग स्पर्धा झाली, पहिला, दुसरा, तिसरा येतो, बाकीचे मागे असतात, पण थोडेसे अंतराने जातात, हो की नाही? प्रत्येकामध्ये पळण्याची कला आहे. उंच उडी मारली, लांब उडी मारली, हाय जम्प, लॉंग जम्प प्रत्येकाला येते, फक्त ते कमी जास्त प्रमाणात. म्हणून मी म्हणतो की प्रत्येक विद्यार्थी हा खेळाडू असतो. आपणही आपल्या उरलेल्या वेळामध्ये अभ्यास करत करत खेळलं पाहिजे आणि यश प्राप्त केलं पाहिजे. कधी जर अपयश आलं, नंबर आला नाही की किरमुसलेपणा करायचा नाही, खेळाडू वृत्ती दाखवायची, पुन्हा प्रॅक्टिस करायची आणि पुन्हा जोमाने जिंकून दाखवायची. जो मेहनत करतो तो एक ना एक दिवस जिंकतच असतो.
यावेळी दीपप्रज्वलन करून मशालीचे उद्घाटन करण्यात आले. आकाशात फुगेही सोडण्यात आली. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या पाहुण्यांची धावण्याची स्पर्धा घेऊन स्पर्धेला सुरुवात झाली. यावेळी क्रीडा शिक्षक प्रवीण ठोंबरे यांनी अधिक माहिती खेळाविषयी देत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आज तुमचा आनंदाचा क्षण आहे, कारण की प्रत्येक वर्षी आपण 8 दिवस खेळतो. आता निर्मळ सर म्हणले की कमीत कमी 24 मिनिटं रोज आपण खेळलं पाहिजे, बागडलं पाहिजे. तर कालचा आनंद क्षण मी सांगितलंच आहे. आणि संभाजी राजे ग्लोबल स्कूल अल्पावधीमध्येच खूप चांगली शिक्षणामध्ये, खेळामध्ये प्रगती करत आहे आणि चांगलेच या ठिकाणी स्टाफ आहे. सर्वांचं कौतुक आणि सर्वांना स्पर्धेच्या शुभेच्छा. धन्यवाद.
या कार्यक्रमात प्राचार्य अरुण पवार यांनी सर्वांचे आभार मानत यावेळी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थ्यांचा प्रचंड उत्साह या प्रसंगी दिसून आला आहे.
Sports meet where we are meeting together.
Where we are coming together, where the various events are taken together, various events of various games, sports, athletic, and all. These games which are creating the community spirit among us, which is providing you more knowledge, which is making you alert and conscious about.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन इशरत मोमीन व मेघना मॅडम यांनी केले. यावेळी विद्यार्थी तसेच Gangne miss, Amar sir, Archana miss, Sujata miss, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वर दर्शन बातम्यासाठी यशराज अवताडेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.